रब्बीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना परवडणारं पीक म्हणून हरभऱ्याकडे बघितलं जातं आणि याच हरभरा पिकावर जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या मर रोगाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झालेला आहे. जमिनीमधील बुरशीमुळे पिकाच्या मुळावर मर रोगाचा परिणाम होतोय. पर्यायी पीक पूर्णपणे सुकून नष्ट होत आहेत आणि या संदर्भात कृषी तज्ज्ञ रुपेश भोळे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
रब्बी हंगामाला सुरुवात झालेली आहे. रब्बी हंगामाच्या महत्त्वाचं पीक म्हणजे बघायला गेलं तर हरभरा. मात्र हरभरा हा प्रत्येक शेतकरी लागवड करत असतो. मात्र याच दिवसामध्ये जास्तीची थंडी पडल्या कारणामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. मी सध्या हरभऱ्याच्या एका क्षेत्रामध्ये उभा आहे आणि याच ठिकाणी बघू शकतात की हरभरावर देखील रोगराईचा प्रादुर्भाव पाहायला मिळतात आहे. मर असा हा पद्धतीचा हा रोग आलेला आहे. मात्र या मर रोगावर उपाय काय यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत कृषी तज्ज्ञ आहे, संशोधक आहे. सर, काय सांगणार, कशा पद्धतीचा हा रोगराई आहे आणि याच्यावर काय शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे?
नमस्कार सर. सर, हा जो रोग आहे हा हरभऱ्यावर येणारा प्रमुख रोग असा आपण देखील म्हणू शकतो. जसं हरभऱ्यावरती घाट्याळी येते त्याचप्रमाणे हरभऱ्यावरती मर रोग देखील येतात. शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेचा देखील चांगल्या प्रकारचं हे आव्हान करत असतो की त्यांनी बीज प्रक्रिया करूनच पेरणी केली पाहिजे. त्या बीज प्रक्रियेमध्ये त्यांनी ट्रायकोडर्मा किंवा थायरम सारख्या जीवाणू संवर्धकाचा उपाय त्या ठिकाणी अंगीकारला पाहिजे. ते लावत असताना त्या ठिकाणी गुळाचं पाणी किंवा स्टिकरचा वापर त्यांनी अवलंबला पाहिजे, त्यांनी तो केला पाहिजे. यातून काय होईल की आपण पेरणीपूर्व जर उपाय जर केला तर अशा रोगांपासून शेतकरी निश्चितपणे तो वाचू शकतो.
कृषी तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे ते उपाय केले तर कदाचित शेतकऱ्यांना मोठ्या संकटापासून दूर जाऊ शकतं. म्हणजे शेतकऱ्यांचे जे पीक आहे ते वाचण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असतात, असंच कृषी तज्ज्ञांचं म्हणणं आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
आवक वाढल्यामुळं कल्याण फुल मार्केटमध्ये फुलांचा भाव सध्या घसरलेला आहे आणि त्यातच ग्राहक प्लास्टिकच्या फुलांकडे वळलेले आहेत. तर दोन दोन दिवस फुल विक्री होत नसल्यामुळं फुलं कचऱ्यामध्ये फेकण्याची वेळ व्यापाऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे प्लास्टिकच्या फुलांवर बंदी घालण्याची मागणी आता केली जात आहे.
या सीझनलाच फुलाचा जास्त उपयोग होतो. प्लॅस्टिक फुलामुळं आमच्या ओरिजिनल फुलाचा थोडा त्रास म्हणजे हे व्हायला लागला आहे, त्याची मागणी कमी व्हायला लागली. आता काय झालं आहे माहिती आहे का, माल का जास्त झाला आहे आणि गिऱ्हाईक कमी झाले, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या भावाला मालच येईना. 10-20 रुपये किलो बाजारभाव चालला आहे, शेतकऱ्याला परवडत नाही, व्यापाऱ्याला परवडत नाही.
सांगलीच्या बाजारामध्ये फळांचा राजा आंबा दाखल झालाय. हंगामापूर्वीच सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देवगडचा आंबा पोहोचलाय. पहिल्याच आंब्याच्या सौद्यात कुणकेश्वर इथल्या शेतकऱ्याच्या हापूस आंब्याला तब्बल 2500 रुपये डझन पेटीला दर मिळतोय. सध्या 2 पेट्यांची आवक झालेली असून आंबा सौद्यामध्ये चांगला दर मिळाला आहे.
प्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या देवगडच्या आवकचा मान MAB या दुकानात मिळालेला आहे आणि यंदा लवकर म्हणजे 2-2.5 महिने लवकर आंबा मार्केटमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेला आहे.
कोल्हापुरातील सर्व सहकारी साखर कारखाने पूर्ण क्षमतेनं ऊस गाळप करत असल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अनेक कारखानदार व्यस्त होते. गेल्या 15 ते 20 दिवसांपासून लांबलेला ऊस गळीत हंगाम अखेर सुरू झालेला आहे. ऊस गळीत हंगाम पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्यामुळे साखर कारखान्यांच्या परिसरात ऊसतोड मजूर, वाहनधारक, कारखान्याचे कर्मचारी यांची लगबग सध्या पाहायला मिळतीये. वाशिममध्ये 164 हेक्टरवर शेतकऱ्यांनी चिया पिकाची पेरणी केलेली आहे. यंदाच्या रब्बी हंगामात चिया पिकाचं क्षेत्र दुपटीनं वाढलं. इतर पिकांच्या तुलनेत या पिकाला मोठी मागणी असल्याने उत्पन्न अधिक होत आहे. त्यामुळे पारंपरिक पिकांना बगल देत शेतकरी चिया पिकाकडे वळत आहेत. वाशिमच्या रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीच्या दरात घसरण झाली आहे. गेल्या महिन्यात हळदीला चांगला दर मिळाला होता, मात्र गहू आणि कांडी या दोन्ही प्रकारच्या हळदीच्या दरात क्विंटल मागे 1000 रुपयांची घसरण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. भंडाऱ्यात थंडीमुळे मिरची पिकावर चुरडा मुरडा या रोगाचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. त्यातच मिरचीचे भाव पडलेत. भांडवलही निघत नसल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. कोल्हापुरातील सहवीज निर्मिती प्रकल्पासाठी 41 साखर कारखान्यांना 112 कोटी 10 लाखांचं अनुदान मंजूर झालं. अनुदान मिळालेल्या कारखान्यात कागलमधील छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना, इचलकरंजीमधील रेणुका शुगर, बिद्रीमधील दूधगंगा वेदगंगा साखर कारखाना आणि जवाहर सहकारी साखर कारखाना फेज 1 फेज 2 यांचा समावेश आहे. maharashtra त निवडणुकां संपल्याबरोबर कांद्याचे भाव गडगडले. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कांद्याला सध्या सरासरी 1500 ते 2000 रुपये क्विंटल असा दर मिळतो.
Zee 24 taas.